शहरात गेल्या काही तासांपासून प्री मान्सूनचा जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे अनेक भागात पाणी साचले आहे. काही ठिकाणी वाहतुकीला अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जरी उकाड्यापासून दिलासा मिळालेला असला तरी शेतकऱ्यांच्या चिंतेत मात्र भर पडली आहे, कारण काही पिकांचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शहरात गेल्या तासांपासून प्री मान्सूनचा जोरदार पाऊस कोसळत असून त्यामुळे अनेक भागात पाणी साचले आहे. काही ठिकाणी वाहतुकीला अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जरी उकाड्यापासून दिलासा मिळालेला असला तरी शेतकऱ्यांच्या चिंतेत मात्र भर पडली आहे, कारण काही पिकांचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.